नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघू शकता मित्रांनो, आपण मागचा व्हिडिओ बनवला होता की 72 दिवसामध्ये आपण वांब्या निघाल्यानंतर लेओसिन 5234 स्टिल्ट आणि रोगरची फवारणी केली होती. मित्रांनो, बघू शकता प्लॉटचे रिझल्ट कसे आले. वंबी ही पूर्णतः छान अशी भरलेली आहे मित्रांनो, कुठल्याही प्रकारचा अडचण आली नाही आणि औषध एकदम छान अशी मिक्स झाली होती. आणि आपण 5234 60च ग्रॅमनी पंपाला दिलं, त्याचे ॲक्सिलेंट रिपोर्ट आले मित्रांनो. तरी बी एक पाणी आता शेवटचं यायचं मित्रांनो. पण गावाला उंदरांचा खूप मोठा प्रादुर्भाव झालेला आहे मित्रांनो. एकदम असे भरपूर ठिकाणी गहू खाल्लेला आहे आणि वरंब्यावरती गहू आणून उंदरांनी खूप नासडी चालू आहे. तर मित्रांनो, गावावरती म्हणजे उंदरांचं 100% नियंत्रण मिळवण्यासाठी तर आपण नेहमी हा फॉर्म्युला वापरत असतो. जे आपल्या गोडाऊन असते किंवा रिकामी खोली असते त्याच्यामध्ये खूप उंदरं होतात, तिथं सुद्धा आपण ते वापर करतो मित्रांनो. आता त्यामध्ये मित्रांनो आपल्याला 4 ते 5 पुड्या आहे ना झिंक फॉस्फेटच्या घ्यायच्या मित्रांनो. आणि आपल्याला असे 2, 3, 4 किलो गहू घ्यायचे एका टोकरीमध्ये, 4 किलोपर्यंत एकरासाठी, 1.5 एकरासाठी बी चालेल. आणि त्यामध्ये आपल्याला देशी दारूचा वापर करायचा आहे मित्रांनो. देशी दारूमध्ये अल्कोहोल असल्यामुळे मित्रांनो सगळ्यात जास्त अट्रॅक्ट देशी म्हणजे देशी दारूतल्या अल्कोहोलला गहू लवकर म्हणजे अट्रॅक्ट होतात, म्हणजे त्याच्याजवळ लवकर येतात ते खाण्यासाठी. एकदम सक्सेस असा प्रयोग मित्रांनो. एक अशी छोटीशी देशी दारूमध्ये एक अर्धी अशी अर्धी 90 ml ची अशी दारू घ्यायची आणि त्यामध्ये आपल्याला असं 2, 3, 4 किलो गहू घ्यायचे मित्रांनो. असे 4-5 पुड्या हे असं औषध टाकायचं मित्रांनो. फक्त औषध टाकताना काळजी घ्यायची की आपल्याला हँड ग्लोव्हचा वापर करायचा आहे मित्रांनो. आणि थोडीशी फक्त बाटली औषध फक्त असं हे फक्त आपल्या गव्हाला कोट करायचं आहे झिंक फॉस्फेटचा मित्रांनो. आणि अशा पद्धतीने कालून घ्यायचं. म्हणजे हे झिंक फॉस्फेट हे सगळ्या गावाला पूर्ण काळा कलर असं कोट तयार झाला पाहिजे मित्रांनो. 3-4 किलो गहू घ्यायचा मित्रांनो. अशा पद्धतीने अशी दारू टाकून पूर्णतः हे करायचं मित्रांनो. आणि हे सगळं झिंक फॉस्फेट ते टाकून द्यायचंय अशा पद्धतीने मित्रांनो. पूर्ण कालून घ्यायचंय मित्रांनो. आणि हे गहू सोडताना तर मित्रांनो जिथं जिथं उंदराची बिळ आहे किंवा जिथं जिथं वरंबा आहे मित्रांनो, तिथं तिथं गहू असे 4-4, 5-5, 10-10 गहू टाकून द्यायचे मित्रांनो. सगळ्या वावरामध्ये पूर्ण बांधाच्या कडेला रिकामी जागेत बी टाकून द्यायचे गावाभोवती मित्रांनो. आणि हे जे गावाला औषध झिंक फॉस्फेट चोळलं आहे मित्रांनो, हे घरी अजिबात उरून न्यायचं नाही. हे औषध अतिशय विषारी, हे उरलेलं रानातच आपल्या गावातच फेकून द्यायचंय, घरी अजिबात न्यायचंय. लहान पोरांपासून हे दूर ठेवायचे. एकदम घातक असं झिंक फॉस्फेट औषध आहे, त्याच्यामुळे घरी न्यायचं नाही. अशा पद्धतीने झिंक फॉस्फेटचा आणि देशी दारूचा वापर करून तुम्ही आपला गावामध्ये जे उंदर झाले त्याचा 100% नियंत्रण पाहायला भेटणार आहे. अल्कोहोलनी, देशी दारूच्या अल्कोहोलनी गवा झिंक फॉस्फेट म्हणजे गहू खायला गहू उंदरा आपाप लांबून सुद्धा येतात आणि त्याच्यात गव्हाबरोबर झिंक फॉस्फेट त्यांच्या पोटात जाणार आहे आणि उंदरं हे आपल्या जागेवर मारणार आहे.